गो तस्कर कारमध्ये वासरू घेऊन फरार. नांदेडच्या नरसी शहरात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी एका गायीच्या वासराची चोरी केली. गायीच्या समोरच वासराच्या चोरीचा हा धक्कादायक प्रकार घडला. पण गायीने पोटच्या वासराला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. गायीने कारसमोर जाऊन वासराची चोरी थांबण्याचा प्रयत्नही केला, परंतु निर्दयी चोरटे वासराची चोरी करण्यात यशस्वी झाले. गायीने वासरासाठी हंबरडा फोडल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झालाय. गायीचे प्रयत्न निष्फळ जरी ठरले, तरी गायीने वासरासाठी आईच्या मायेची ऊब दाखवली, हे या व्हिडिओत पाहायला मिळत आहे. गायीच्या समोरच वासराची चोरी करून चोरट्यांनी पळ काढल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. वासराला वाचवण्यासाठी गायीने अथक प्रयत्न केले, पण तिच्या प्रयत्नांना यश मिळालं नाही. अखेर चोरट्यांनी संधी साधून वासराची चोरी केली. या घटनेमुळे नरसी शहरात संतापाची लाट पसरली आहे. गायीच्या वासराच्या चोरीच्या घटनेनंतर नागरिक प्रचंड संतापले असून त्यांनी तस्करांवर मोठी कारवाई करण्याची मागणी केली आहे.